आयुष्य घडविणारी आणि आयुष्य बिघडविणारी एक गोष्ट सातत्याने आपल्याजवळ असते, ते म्हणजे आपले विचार. प्रत्येक विचारांची ताकद असते, त्याप्रमाणेच आपण जगाकडे बघत असतो आणि त्याचप्रमाणे आपलं व्यक्तिमत्व घडत असतं. म्हणून विचारांमध्ये जर परिवर्तन केलं तर आपलं जीवन कसं बदलू शकेल याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse डिंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आपले विचार आपले जीवन, आपलं भविष्य बनवू शकते. दिवसभरामध्ये आपल्या मनात हजारो विचार येतात. विचारांमागून विचार हे सुरूच असतात. म्हणजे एक प्रकारचं विचारचक्र आपल्या मनामध्ये तयार होते. आणि तुम्ही बारकाईने निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या मनामध्ये दोन प्रकारचे विचार येतात. एक असतात सकारात्मक विचार आणि दुसरे असतात नकारात्मक विचार. सकारात्मक विचार करणारी व्यक्ती ही ब्रह्मांडामध्ये, युनिव्हर्समध्ये एक सकारात्मक वेव्ज, सकारात्मक तरंग पसरवीत असतात. त्यांच्या असण्याने प्रत्येकाला आनंद होतो. त्यांचा औरा काही औरच असतो. ते एक आनंदाचा झराच असतात. या उलट नकारात्मक विचार करणारी व्यक्ती माझ्यावर कसा अन्याय झाला आणि त्यांच्या सारख्या कंप्लेंट्स असतात. त्या त्यांच्या फॅमिलीबद्दल, त्यांचे म्हणजे कुटुंब असेल किंवा त्यांची मुलं बाळं, नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्याबद्दलही त्यांच्या सारख्या कंप्लेंट्स असतात. शिवाय या समाजाबद्दल त्यांच्या कंप्लेंट्स असतात, या सिस्टीमबद्दलही त्यांच्या कंप्लेंट्स असतात. एवढंच काय तर या जगातील लोक कसे अकार्यक्षम आहेत असेही त्या कंप्लेंट्स करतात. आणि स्वतःबद्दल पाहिलं तर स्वतः त्यांच्या पदरात कायम अपयश पडलेलं असतं. पण हे अपयश स्वीकारण्यासही ते तयार नसतात. याचं खापरसुद्धा ते दुसऱ्याच्या डोक्यावर फोडतात. आणि मग काय होतं की अशा व्यक्तींपासून त्यांचं कुटुंबही दूर जातं आणि अशा व्यक्तींना पैसासुद्धा सोडून निघून जातो. आणि त्यामुळे मग त्यांचं कंप्लेंट्स आणखी वाढत जातात आणि त्यांची नकारात्मक भावनाही पुन्हा वाढत जाते. म्हणून प्रत्येक व्यक्तींमध्ये अशी एक सुप्त ताकद आहे, सुप्त शक्ती आहे ती विचारांची, आणि ती विचारांची शक्ती आपल्याला जागृत करायची असते आणि त्या शक्तीला दिशा देणं हे आपलं काम असतं. म्हणजे आपण कोणत्या प्रकारचा विचार करायचा, सकारात्मक करायचा की नकारात्मक करायचा.
जर तुम्ही सकारात्मक विचार केला तर काय होतं की त्या विचाराचा आपलं शरीर, आपलं मन, भावना, बुद्धी यावर सकारात्मक परिणाम होतो आणि मग त्या दृष्टीने आपलं शरीर हे कार्य करायला लागतं. आणि जर तुम्ही नकारात्मक विचार केला तर मग तुमचं चिडचिडेपणा, दुःख, दारिद्र्य असं आल्या आल्यासारखं तुम्हाला वाटतं. म्हणून आपल्याजवळ ही जी चाबी आहे विचारांची, ती कोणत्या दिशेला फिरवायची हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. समजा तुम्हाला आता बाहेर जायचं आहे आणि तुम्ही घरी असा विचार केला की मला आज पार्किंग मिळेल का, कारण आजकाल काय आहे की पार्किंगची खूप समस्या झालेली आहे, भारतातही आहे आणि विदेशात तर फारच आहे. मग तुम्ही असा विचार केला की मला पार्किंग मिळेल की नाही, नाही मिळाली तर मग काय होतं की कदाचित नाही मिळू शकेल. पण तुम्ही घरूनच जर असा विचार करून गेलात की आज मला नक्कीच पार्किंग मिळणार आहे, तर काय होतं की तेथे गेल्याबरोबर एखादी व्यक्ती तिथून गाडी काढत असते आणि तुम्हाला सहज पार्किंग मिळून जाते. म्हणजे ज्या प्रकारचा आपण विचार करत असतो त्या प्रकारचं एक रसायन, एक केमिकल आपल्या मनामध्ये तयार होतं, आपल्या शरीरावर मग ते कार्य करत असतं. जसं समजा की तुम्हाला आवडणारा एखादा पदार्थ, असं फील करा तुम्ही तुमच्यासमोर, म्हणजे कल्पना करा की तुम्हाला आवडणारा एखादा पदार्थ, मग ते गुलाबजामुन असेल किंवा मिठाई, पुरणपोळी, लोणचं किंवा पाणीपुरी, आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीने तो बनवला, म्हणजे आईने, पत्नीने किंवा कोणत्याही तुमच्या आवडत्या व्यक्तीने तो पदार्थ बनवून तुमच्यासमोर आणला आणि असं फील करा की त्या पदार्थाचा घास तुम्ही तोंडात ठेवला, तुमच्या तोंडाला पाणी सुटणार. म्हणजे काय झालेलं आहे की तुमच्या मनामध्ये खाण्याची इच्छा निर्माण झाली, त्यामुळे तशा प्रकारचं केमिकल हे तिथे निर्माण झालेलं आहे. म्हणजे जसा आपण विचार करतो जसं म्हणजे मग वेगवेगळे केमिकल्स तिथे असतात, वेगवेगळे रस ते तयार होतात, उत्साहाचा रस, आनंदाचा, दुःखाचा, चिडचिडपणा करण्याचा, आणि मग ते रस आपल्या मनावर कार्य करीत असतात. आणि ह्या प्रत्येक केमिकल्सचा आपलं शरीर, आपले अवयव, आपले स्नायू, पेशी या सर्वांवर त्याचा इफेक्ट हा होत असतो. अशी एक कल आपण बघू की समजा इंडिया पाकिस्तानची मॅच आहे आणि असा एक थरारक प्रसंग आहे की शेवटचा बॉल आहे आणि चार रन पाहिजे आहे मॅच जिंकायला आणि विराट कोहली खेळत आहे.
मग अशा वेळेस जर विराट कोहलीनी सिक्स मारला, सिक्सर मारला आणि आपल्याला मॅच जिंकून दिली तर काय करणार तुम्ही? आनंदाने उठून तिथे नाचायला लागणार, टाळ्या वाजवणार, म्हणजे तुमचा आनंद व्यक्त करणार. मग अशा वेळेस काय झालेलं आहे की तुमच्या शरीरामध्ये आनंदाचं रसायन तयार झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या शरीराला शरीराला पूर्ण आनंदाचे कंपन सुटायला लागलेले आहे. तुमचा रोग आणि तुमचं चिंता ह्या कुठल्या कुठे पळून गेल्या आहेत. म्हणून असे हे वेगवेगळे रसायन आपल्या शरीरामध्ये तयार होतात, तसे ते हार्मोन्स असतात आणि त्या प्रकारे मग आपण कार्य करत असतो. प्रत्येक व्यक्तींमध्ये एका वेळेस एकच विचार येतो, एक तर सकारात्मक विचार येतो किंवा नकारात्मक विचार येतो, पण त्या विचाराला दिशा देणं हे सर्वस्वी त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. आणि तुम्ही हा विचार करायचा की सारखं म्हणजे भवि भूतकाळात माझ्यावर काय झालं किंवा भूतकाळात माझ्यावर कसा अन्याय झाला याचा विचार करायचा नाही. भूतकाळाची पाटी ही कोरी करायची आणि उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करायची. माझ्यावर अन्याय झाला हे सतत न सांगून, आता झाला असेल कदाचित, तशी परिस्थिती आली असेल असं काहीच नाही, पण भूतकाळ विसरावाच लागणार आहे. म्हणून भूतकाळाची पाटी ही कोरी करून भविष्यकाळाची सुंदर अक्षरं जर आपण त्यावर लिहिली तर आपलं जीवन हे नक्कीच बदलू शकतं. आणि हे बघा की तुम्ही सारखा सकारात्मक विचार केला तर काय होईल की तुमच्या मनात तशा प्रकारचं केमिकल निर्माण होईल, तुमचं शरीर त्याप्रमाणे कार्य करेल आणि तुम्हाला जीवनामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर, नावलौकिक, पैसा, प्रतिष्ठा हे मिळेल. आणि जर तुम्ही नकारात्मक विचार केला तर दुःख, दारिद्र्य, असमाधान, चिडचिडपणा हे तुम्हाला मिळेल. म्हणून आपल्या विचारांची फ्रिक्वेन्सी ही कोणत्या दिशेला सेट करणे हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. तुम्हाला कसं जीवन जगायचं आहे बघा. आता आपण असं म्हणतो की नेहमी की एखाद्या खजिन्याच्या बाहेर म्हणजे आपलं जीवन कसं बनवायचं, तर एखादा खजिना असतो आणि त्या खजिन्याच्या बाहेर बसलेला जो भिकारी असतो तो सारखा भीक मागत असतो आणि शेवटच्या क्षणापर्यंत तो तसंच आयुष्य जगत असतो. त्याला हे कळतच नाही की त्याच्या जीवनाची चाबी ही त्याच्या जवळच होती. म्हणजे तुमचे विचार हे तुम्ही कसे ठेवायचे, मग तुम्हाला एखाद्या राजासारखं भरभरून आनंदाने जगायचं आहे की रडत रडत जगायचं आहे, हे सर्वस्वी आपण आपले विचार तसे ठेवून त्याप्रमाणे आपण आपलं जीवन हे बदलू शकतो. म्हणून आताच ठरवून घ्यायचं की स सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह वेव्स ठेवायचे, पॉझिटिव्ह तरंग ते निर्माण करतात मग पूर्ण युनिव्हर्समध्ये आणि आपल्या असण्यानं इतरांनाही आनंद होतो. पॉझिटिव्ह विचाराचे लोक नेहमी काय करतात, इतरांना प्रेम देतात. म्हणजे आपण जे पेरणार ते उगवणार हे त्यांना माहिती असतं. आणि त्यांच्या कुठेही गेले ते लोक तर ते काय करतात की संधीचं सोनं करतात आणि कोणत्याही गोष्टीला ते संधी समजतात की ही मला संधी आलेली आहे, त्याचं सोनं करायचं आणि त्याप्रमाणे कृती करायची. म्हणून आपण ठरवून घ्यायचं की आपल्याला जर आपण सकारात्मक विचार केला तर काय होईल की आपलं जीवन हे बदलेल आणि तुम्हाला जसं हॅपी लाईफ जगायचं आहे त्या प्रकारचं हॅपी लाईफ तुम्ही जगू शकणार. असेच आनंदी राहा, हसत राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.